नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
मागच्या काही दिवसापासून आपण सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलला भरपूर असं शेतकरी मित्रांनी प्रेम दिलं, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो. मागील काही दिवसापासून आपण वेगवेगळ्या विषयावर यूट्यूबमध्ये चॅनलच्या मार्फत वेगवेगळे व्हिडिओ बनवत असतो. आजचा जो विषय आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. भरपूर दिवसापर्यंत भरपूर दिवसापासून आपण शेती करतात, परंतु भरपूर शेतकऱ्यांना ह्या गोष्टी भरपूरशा अशा माहीत नाहीत. त्याच्यामुळं आपण ही माहिती दिल्यानंतर म्हणजे झाडाचं विज्ञान काय, म्हणजे पिकाचं विज्ञान आपल्याला जर समजलं तर आपलं उत्पन्न कसं वाढतं याविषयी सविस्तर चर्चा मी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपण सर्वजण कोण आहोत?
शेतकरी.
शेतकरी आहोत. पण झाड आणि सजीव ह्याच्यामध्ये फरक वाटतं का? झाड काय आपलं?
सजीव.
सजीव आहे. शेतकरी मित्रांनो झाड हे सजीव आहे, आपण सुद्धा सजीव आहे, परंतु झाडाला आपण सजीवाप्रमाणे जपता का?
हो. हो.
प्रत्येक गोष्ट आपल्या टायमिंगला लागते.
हो हो.
माणसाला प्रत्येक गोष्ट टायमिंग लागते, म्हणजे खायला वेळेवर पाणी लागतं, त्याचबरोबर वेळेवर झोप लागते. परंतु झाडाला अशा प्रकारे आपण कधी काय केलंय का? वेळेवर कुठलीही गोष्ट आपण देत नव्हतो झाडाला, त्याच्यामुळे आपलं भरपूर असं नुकसान होत असतं, म्हणजे भरपूर असं उत्पन्न मिळत नाही. जर तुम्हाला झाडाचं विज्ञान समजून घ्यायचं असेल तर झाडाच्या प्रत्येक अवस्था आपल्याला माहीत असली पाहिजे. म्हणजे सुरुवातीला बघा, झाड ज्या दिवशी तुम्ही पेरणी करता त्या दिवशी पहिली आपली रोप अवस्था येते पिकाची. रोप अवस्थेमध्ये आपल्याला खतं आणि बियाणं किंवा फवारणी योग्य घेणं गरजेचं आहे. जर आपण त्यावेळेस जर एकत्र नाही केलं किंवा योग्य त्या टायमिंगला जर आपल्या व्यवस्थित फवारणी खतं जर दिले नाहीत तर शंभर टक्के आपलं लुकता उत्पन्नाचं लॉक्स इथंच होतो. मग दुसरं आता लक्षात घ्या, पिकाला प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे पिकासाठी शंभर टक्के सतरा मूलद्रव्ये म्हणजे सतरा मूलद्रव्ये अत्यंत महत्वाचे असतात, म्हणजे ते अन्न घटक जर आपण वेळेवर जर पिकाला दिले तर शंभर टक्के आपल्या पिकाचं काय होतं, उत्पन्न वाढत असतं. परंतु ह्या जर मूलद्रव्य जर कमी पडले म्हणजे अन्न घटक जर कमी पडले तर आपले झाड चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊ शकत नाही. यासाठी आपल्या सर्वांनी काय करणं गरजेचं लक्षात घ्या, झाडाची अवस्था समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे रोप अवस्था आहे, आता झाडाची अवस्था कुठल्या कुठल्या लक्षात घ्या. पहिले म्हणजे रोप अवस्था असते, दुसरी म्हणजे वाढ अवस्था असते, वाढ म्हणजे फुटवा अवस्था असते, त्याच्यानंतर फुलधारणा अवस्था असते, त्याच्यानंतर शेंगा भरणे अवस्था असते, नंतर काढणीची अवस्था. प्रत्येक अवस्थेमध्ये प्रत्येक झाडाला वेगवेगळे मूलद्रव्याची गरज असते. वेगवेगळे मूलद्रव्य म्हणजे अन्न घटक गरजेचं असते. म्हणजे अन्न घटक म्हणजे आपण कशा मार्फत देतो तो, तर एक तर खतामार्फत देतो आपण आणि आपल्या जमिनीत असलेले खत अन्नद्रव्य, दुसरं म्हणजे आपण पाण्यामार्फत देत असतो आणि काही जर निसर्गामार्फत देत असतं. म्हणजे ह्याच्यावर सगळं झाडाचं जीवनक्रम अवलंबून असतं. म्हणजे जर ह्या गोष्टी जर व्यवस्थित गेला, वेळेवर पाणी गेलं, वेळेवर खतं गेले, वेळेवर तुमच्या फवारणी असतील, जमीन जर चांगल्या प्रकारे असेल, लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्व महत्वाचं लक्षात घ्या, आपलं उत्पन्न कमी होण्याचं कारण म्हणजे आपल्या जमिनीचा पीएच कमी झालेला आहे. आता जमिनीचा पीएच जर आपला चांगला नसेल तर झाडाचं उत्पन्न चांगलं निघेल का? किंवा आपण वेगवेगळ्या फवारणी करणं किंवा खतं टाकले तर आपल्या पिकाला लागू होतील का? ह्यासाठी आपल्या सर्वांनी एक काम करणं गरजेचं आहे, ते म्हणजे आपल्या झाडाचा म्हणजे आपल्या जमिनीचा पीएच सगळ्यांनी मेंटेन करणं गरजेचं आहे. आता पीएच मेंटेन कसं करायचं लक्षात घ्या, त्याच्यामध्ये शेणखत टाका, त्याबरोबर त्यानंतर हिरवळीचे खते वापरा, म्हणजे धानचे असेल, बरू असेल किंवा ताक असेल, असे पिकं टाका. त्याचबरोबर तुम्ही ही जर टाकत असाल, त्याबरोबर आपलं जैविक खतं जर टाकत असाल तर अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या जमिनीचा पीएच मेंटेन होईल. आणि पीएच मेंटेन झाला की आपण जे पिकं पेरतो जमिनीमध्ये त्याचं आपलं उत्पन्न चांगले येईल, त्यांची उगवण क्षमता चांगली होईल, त्याच्या मुळ्या चांगल्या बनताल. अशामुळे आपण सर्वांनी काय करा, झाडाचं पहिल्यांदा विज्ञान समजून घ्या. आता लक्षात घ्या, झाडाचं विज्ञान समजून घेण्यासाठी आपल्याला काय जास्त गोष्टी करायची गरज नाही. लक्षात घ्या, पहिली अवस्था म्हणजे आपली रोप अवस्था. रोप अवस्थामध्ये झाड कमी प्रमाणात मूलद्रव्य लागतात, बरोबर आहे का काका?
हो.
जसं जसं आपलं झाड वाढत जाईल तसं खताचा आणि फवारणीचा जास्त लागतात आपल्याला. जर आपण वेळेवर फवारणी केल्या, लक्षात घ्या, पहिल्यांदा एकवीस दिवसाच्या आतमध्ये झाडाचे कुठलाही पीक असो, कुठलाही पीक असलं तर पहिल्या एकवीस दिवसाच्या आतमध्ये किंवा तीस दिवसाच्या आतमध्ये पहिली फवारणी तुमची होणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये तुमचं साधं बुरशीनाशक असेल, त्यानंतर कीटक कीटकनाशक असेल किंवा तुमचं एकोणीस एकोणीस खत असेल, हे मिक्स करून गेलं जाणं गरजेचं आहे. जर त्या झाडाला एकदमच पिकअप घेतलं, सुरुवातीला जर झाडाने एक चांगल्या प्रकारे पिकअप घेतलं तर आपल्या झाडाचं उत्पन्न चांगलं होतं. दुसरं म्हणजे लक्षात घ्या, पाच ते साठ ते जर सोयाबीनचा विचार केला तर पन्नास ते साठ दिवसामध्ये दुसरी फवारणी होणं गरजेचं आहे. आता एक काकाचं जर तुम्ही सोयाबीन बघितली, अतिशय चांगली सोयाबीन आली, ही सहाशे बारा वाण आहे. यांनी किती फवारणी केला काय तुम्ही आता? एक फवारणी केली, पहिली सुरुवातीची फवारणी झाली, अतिशय चांगलं वाण बसलेलं आहे सहाशे बारा. म्हणून शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या. आणि दुसरे म्हणजे या जमिनीची क्वालिटी बघा कशी आहे, अतिशय चांगली जमिनीची क्वालिटी आहे. ह्या जमिनीचा पीएच सुद्धा अतिशय चांगला आहे. आपली जमिनीचा प्रकार कुठलाही असो त्याच्यामध्ये आपल्याला जैविकता, जैविक थर अतिशय महत्वाचा असतो. म्हणून आपण सर्वांनी काय जैविक थर जपायचा प्रयत्न करा सगळ्यांनी. वेळोवेळी जैविक खतं वापरा, त्यामुळे शेणखत टाका, नसेल तर आपले हिरवळीचे खतं वापरा. ज्या दिवशी पंधरा वीस दिवस जर आपला टायमिंग पिरियड असतो अशा वेळेस धानच्या किंवा ताक लावा आणि जमिनीमध्ये गाडून टाका, आपल्या जमिनीचा पीएच चांगला मेंटेन. दुसरं लक्षात रोप अवस्था, त्याच्यानंतर फुटवा अवस्था. फुटवा अवस्थेमध्ये आपल्या झाडाचा फुटवा चांगला होणं गरजेचं आहे. जर तुमचा झाड जर एक महिन्याच्या पुढे असेल तर तुमच्या झाडाच्या फुटवाची अवस्था चांगली असणं गरजेचं आहे. जर नसेल तर आपण या जर नसेल तर आपण त्याला फवारणीमार्फत खतं देऊन ती आपली अवस्था भरून काढायची. त्यानंतर फुल अवस्था लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची अवस्था म्हणजे फुल अवस्था. फुल अवस्थेमध्ये आपलं फुलगळ झाले नाही पाहिजे, ह्याच्यावर सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. जर फुलगळ आपण जर झाली झाली तर शंभर टक्के आपल्या पिकाचं नुकसान जास्त होत असतं. म्हणून आपण फुलगळ न होता होऊ देण्यासाठी वेगवेगळ्या फवारणी घेणं गरजेचं आहे. जर फवारणी घेतल्या तर आपली फुलगळ थांबते. शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्या एक झाडाचं विज्ञान सांगण्याचा काय अर्थ काय होता मित्रांनो, जर आपण बघत असाल, जर झाडाला आपण टायमिंगला वेळेवर जर खतं दिले, वेळेवर अन्नद्रव्य जर त्या खत झाडाला भेटले तर शंभर टक्के आपलं उत्पन्न चांगलं होत असतं. म्हणून सगळ्यांनी लक्षात घ्या, झाड एक सजीव आहे, सजीवाप्रमाणे त्याला प्रत्येक गोष्ट लागते. आता लक्षात घ्या, आपल्याकडे पाणी म्हणून आपण किती पाणी सोडायचं का?
तर आपण जास्त पाणी सुद्धा झाडाला चालत नाही, कमी पाणी चालत नाही. जास्त खतं जरी आपण खर्च केला, लक्षात घ्या, आपल्या शेतकऱ्या मित्राचं एक वाटतं, शेतकऱ्यांना वाटतं की जर मी जास्त खतं टाकले तर मला जास्त उत्पन्न मिळेल, बरोबर आहे काका? परंतु तसं काही नसतं. झाडाला अत्यंत कमी अल्प प्रमाणात खतं लागत असतात, अल्प प्रमाणात फवारणी लागत असतात, परंतु कुठल्या अवस्थेला आपण किती फवारणी करी ह्याच्यावर सगळं डिपेंड असतं. म्हणून सगळ्यांनी शेतकरी मित्रांनो आपण सर्वांनी झाडाला सजीवाप्रमाणे करा, प्रत्येक गोष्ट वेळेवर द्या झाडाला. म्हणजे सतरा मूलद्रव्य वेगवेगळ्या टप्प्यात लागणार आहेत, मेन मूलद्रव्य असतात, सूक्ष्म अन्नद्रव्य असतात. हे जर तुम्ही टायमिंगला जर झाडाला दिले तर शंभर टक्के तुमच्या झाडाचं उत्पन्न वाढेल. म्हणून ह्या अशा सर्व वैज्ञानिक गोष्टीचा विचार करून झाडाचं उत्पन्न वाढवायचं. बघा लक्षात घ्या, आपल्या चॅनलचं लोगो सुधारित शेतीमध्ये आणि कमी खर्चामध्ये आपल्या जास्त उत्पन्न, म्हणजे कमी खर्चात जर उत्पन्न कमी मिळवा जास्त मिळवायचं असेल तर आपल्या झाडाची अवस्था समजून घ्यावं, झाडाला वेळोवेळी खतं चांगले द्यावं लागतील. अशा सगळ्या गोष्टी आपण करून आपलं सगळ्यांनी उत्पन्न वाढवायचे. सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आणि आभार मानतो. ज्या ज्यांनी शेतकऱ्यांनी आपले व्हिडिओ बघतात हे पूर्ण व्हिडिओ बघा. अजून कुणाला ह्याच्यावर काही माहिती विचारायचं शंभर टक्के विचारा. तर आपण सर्वांनी चॅनलला ज्यांनी ज्यांनी लाईक केलं, सबस्क्राईब केलं त्याबद्दल धन्यवाद. आता ज्यांनी केलं नाही त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशी भरपूर अशी माहिती आपण चॅनलच्या मार्फत देणार आहोत आणि आपलं उत्पन्न चांगलं वाढवणार आहोत. आणि दुसरं म्हणजे आता आपला नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे सोयाबीनची दुसरी फवारणी कुठली करायची किंवा इतर पिकाला कुठली फवारणी घेतली पाहिजे जेणेकरून आपलं जास्त उत्पन्न मिळेल. अशा प्रकारे आपण सर्व सुधारित शेतीमार्फत तुम्हाला वेगवेगळी माहिती देणार आहोत. त्याबद्दल धन्यवाद सगळ्या शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल.